अध्यक्ष, काय सांगाल? अचानक मीटिंग कॉल केलेला आहे आणि आज प्रेस घेतलेली आहे, काय नेमका विषय आहे?
आजची प्रेस आणि मीटिंग घेण्याचं एकच कारण आहे. मागील एकवीस जुलैला प्रदेशाची कार्यकारिणी झाली, महाअधिवेशन झालं होतं. त्या महाअधिवेशनामध्ये प्रत्येक जिल्ह्याने पुन्हा जिल्ह्याचं अधिवेशन घ्यायचं आणि ही संघटनात्मक बैठक जी आहे त्या संघटनात्मक बैठकीचा आढावा घेण्यासाठी आणि ती बैठक कशा पद्धतीने असेल, महाअधिवेशन काय असेल, महाअधिवेशनामध्ये कशा पद्धतीने कार्य चालणार आहे याच्या माहितीसाठी ही आजची प्रेस कॉन्फरन्स होती.
काय काय मुद्दे असणार आहेत सोळा
सोळा तारखेला जे आमचं अधिवेशन आहे जिल्ह्याचं, हे रा प्राध्यापक रामकृष्ण मोरे प्रेक्षागृह चिंचवड येथे सकाळी नऊ ते दुपारी चार वाजेपर्यंत असणार आहे. सकाळच्या पहिल्या सत्रामध्ये हे स्वागत होऊन ध्वजारोहण होणार आहेत. त्याचप्रमाणे प्रमुख वक्ते म्हणून ज्या आम्हाला राज्यसभेच्या खासदार श्रीमती मेधाताई कुलकर्णी आहेत, तर त्यांचं स्वागत होईल, पदाधिकाऱ्यांचं स्वागत होईल. त्याच्यानंतर आम्ही एक लोकल लेवलचा एक ठराव ठेवणार आहे. म्हणजे महानगरपालिकेत ज्या पद्धतीने सतरा ते एकवीसपर्यंत ज्या पद्धतीने महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आल्यानंतर जे ज्या नवीन उपक्रम राबवले, ज्या ज्या विकास कामं केली त्याचा एक ठराव असणार आहे. त्याच्यानंतर राज्य सरकारचा एक ठराव असणार आहे आणि तिसरा एक केंद्र शासनाचा असणार आहे की जे आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान हे परत तिसऱ्यांदा निवडून भरघोस मताने निवडून आले, त्यांनी त्यांची सत्ता स्थापन केली, त्याचा एक ठराव असणार आहे. केंद्रातील ज्या ज्या योजना आहेत त्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आणि राज्य सरकारच्या ज्या योजना आहेत त्याच्यामध्ये एक आत्ता जी सर्वामध्ये सर्वामध्ये पॉप्युलर होत चाललेली माझी लाडकी बहीण, ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचाही आम्ही ठराव ठेवलेला आहे. अशा तीन टाईपचे तीन ठराव या कार्यक्रमामध्ये होणार आहे. त्याच्यानंतर नियोजनात्मक आमच्या संघटनात्मक बैठकीमध्ये माग मागील लोकसभेमध्ये आम्ही कुठे कमी पडलो, येणाऱ्या विधानसभेमध्ये आपल्याला कशा पद्धतीने तोंड द्यायचं आहे, येणाऱ्या पुढच्या विधानसभेमध्ये काय स्ट्रॅटेजी असली पाहिजे, अशी ही सगळी संघटनात्मक बैठक असल्यामुळे तिथे हा सगळा या गोष्टींवर चर्चा होणार आहे.
अ, येणाऱ्या जे विधानसभेच्या निवडणुका आहेत ह्याच्या प्रतिस्पर्धी पण वाढत चाललेले आहेत, त्यामुळे अंतर्गत काही कलह होण्याची शक्यता आहे का?
नाही, हा भारतीय जनता पार्टी हा शिस्तप्रिय पक्ष आहे आणि ज्या पद्धतीने वरिष्ठ नेते सांगतात आणि पक्षाला मानणारे आम्ही सगळेजण कार्यकर्ते आहोत, त्याच्यामुळे पक्ष जो आदेश देईल त्या पद्धतीने आम्ही येणाऱ्या विधानसभेला सामोरे जाणार आहोत. त्याच्यामुळे कुठेही कसली गडबड गोंधळ किंवा याच्यामध्ये जरी इच्छुकांची संख्या वाढली तरी भारतीय जनता पार्टीकडनं असं कुठलंही धोका किंवा असं चुकीचं काही होणार नाही.
महाविकास महायुतीचा धर्म पाळण्या पाळण्यासाठी तिन्ही पक्षाला एक एक उमेदवारी सोडावी अशी जर मागणी झाली तर तुमचं काय?
तो वरिष्ठांचा निर्णय असणार आहे. वरिष्ठ जे निर्णय घेतील त्याला तो आम्हाला मान्य असणार आहे.
अ, येणाऱ्या सोळा तारखेच्या कार्यक्रमात काही उमेदवारांची घोषणा होणार का? काही शक्यता?
नाही, उमेदवारांची घोषणा नाही. हा ही संघटनात्मक बैठक आहे. संघटना वाढवण्याचं काम या अधिवेशनाच्या माध्यमातून होणार आहे.